शेतकरी 2 ते 3 महिन्यात पैसे कमवण्यासाठी अनेक पद्धतीचे पीक नेहमीच घेतो. यामध्येच रताळेचे पीक हे भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. उपवासाच्या दिवशी याचा खाद्य म्हणून वापर अनेक ठिकाणी होतो. यातच दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील अप्पासाहेब मेंडगुदले व अनिल मेंडगुदले हे शेतकरी पितापुत्र गेली अनेक वर्षापासून सातत्याने रताळ्याची शेती करतात. 2 दिवसात महाशिवरात्री असल्याने मेंडगुदले पितापुत्राने कष्टाने पिकवलेली रताळीस सोलापूर व मंद्रुपच्या बाजारपेठेत मोठी मागणी आहे. नेमकं ही लागवड कशी करावी हे जाणून घेऊयात मेंडगुदले यांच्याकडून.
नमस्कार, मी अनिल मेंडगुदले बोलतो. अनिल अप्पासाहेब मेंडगुदले बोलतो. मी मुक्काम पोस्ट मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर.
तुम्ही शेती किती वर्षापासून करता?
मी शेती कमीत कमी मला कळतात 15 वर्षापासून मी शाळा सोडल्यापासून मी शेतातच करतो.
हे रताळ्याचे पीक कसं काय सुचलं तुम्हाला?
रताळाचं पीक असं आहे की 6 महिने एकदम सोपी पद्धतीने म्हटलं तर रताळे 6 महिने जर चांगल्या पद्धतीने त्याला केलं तर कमी कमी लागवडमध्ये कुठलाही विना फवारणीमुळं एक पीक येतं आहे, उत्पन्न चांगलं आहे, भरपूर पैसे भेटणार 6 महिने जर चांगलं सांभाळलं तर.
6 महिने म्हणजे आता महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीला रताळ्याचं महत्व खूप महत्व आहे.
का उपासला एक मेन घटक आहे रताळे.
मग तुम्ही बरोबर महाशिवरात्रीलाच तुमचं पीक येतं, म्हणजे कधी तुम्ही पीक लावताय अगोदर?
6 महिने अगोदर मगी मळी मगी पाऊस मगा पाऊसला लावता होय. आता शिवरात्री महाशिवरात्रीला येते.
अंदाजे काय काय ह्याला करावं लागतं 6 महिन्यात रताळ पिकासाठी?
रताळ पिकासाठी आपलं रोपं सोडायचं आहे फक्त, ते काय त्याचं वापर लावायचं फक्त आपल्याला. त्याला कुठलं खत नाही, काय नाही, बिना खताचं, बिना रासायनिक, फक्त एक चांगलं जमीन माळरान, त्याच्यात चांगल्या पद्धतीने जर केलं कुठल्याही लागवड कमीत कमी लागवडमध्ये चांगलं पीक आहे.
आता किती एकरमध्ये टोटल तुमचा प्रयोग झालेला आहे रताळ्याचा?
आपलं प्रयोग पाणी भरपूर असताना कमीत कमी एकर ते 1.5 एकर लावतो आम्ही. यावर्षी यंदा पाऊस नाही, कमी लावलेला आहे, त्यामुळं आता 7 ते 8 गुंठामध्ये 100 पाकिट रताळ निघणार आहे.
कुठची अडचण ते कुठली आली का म्हणजे पिकाला?
पिकाला कुठलाही अडचण नाही, फक्त पाण्याचंच एक अडचण आहे. त्यामुळे एक नवीन बोर मारलं, त्याला पाणी लागलं, देवानं पाणी दिलं, ते रताळे पीक आलं आहे. रताळा गहू एक पाकिट कमीत कमी 50 किलो होत आहे, 50 ते 55.
किती पाकिट जाते आता तुमचे?
100 पाकिट होत आहे. एक वजन तर एक पाकिट वजन 50 ते 55 किलो होत आहे.
आता हे सगळं तुम्ही जे भरत आहात पाकिटमध्ये कुठल्या बाजारात पाठवणार आता?
हे आपलं सोलापूर मार्केट यार्डला जात आहे, सैपूरला जात आहे, पुण्यापर्यंत जात आहे माल.
म्हणजे आता पुण्यापर्यंत तुमचं माल जात आहे. मग ह्याचे भाव कसं ठरवते, कोण ठरवत आहे?
यार्डामध्ये गेलं तर निलाव होत आहे. काल एक 25 पाकिट आपलं सोलापूर मार्केट पाठवलं आहे, 30 ते 35 रुपये किलो प्रमाणे 350 रुपये हा किलो गेला आहे.
कुठलं पाणी वापरलं आहे शेताला आता?
याला बोरचं पाणी.
आणि दुसरा काय जोड व्यवसाय ह्याच्यासोबत?
जोड असं गुलचेडे आहे, 1 एकर गुलचेडे आहे, एक अर्धा एकर गहू आहे, 1 एकर कांदा होत आहे, 2 एकर तूर होत आहे.
यावर्षी पाणी थोडं कमी आहे. जे पीक आता हे घेणार असतील काही शेतकरी, त्यांना काय सल्ला देणार आहात?
त्या शेतकऱ्या मला तेवढंच थोडं रताळं जर केलं, पाणी कमी असलं तर पण 6 महिने जर सांभाळलं तर भरपूर पैसे होत आहे.
आता तुमचा किती खर्च आला आतापर्यंत म्हणजे सर्वच?
आत्तापर्यंत माझं ते 7 गुंठ्याला कमीत कमी 30,000 खर्च आलेला आहे. खुरपणं ते गोळा करून हे ठेवायचं, काढायचं.
आपल्या भागात जास्त हे पीक कोणी घेत नाही, तुम्हीच म्हणजे कसं काय तुम्हाला सुचलं बाबा किंवा रताळ घ्यायला पाहिजे आपण?
ते एक वर्ष काय झालं, आपल्याला रताळ नाही भेटलं बाजारात. मग वडिलांना काय केलं, ते रताळाचं खाली ते पालं पडलेलं आहे वेचून आणून आपल्या शेतात लावून त्याचा प्रयोग केला त्याने. मग ते एका दंडामध्ये 5 पाकिट पडले. मग वडील म्हणले, बाबा कुठलंही पीक करायचं नाही, आपण वर्षाला हे 6 महिने जाऊ दे, रताळा करायचं, रताळाचं उत्पन्न चांगलं दिसतंय. मग त्यावेळेपासून ते बी काय मार्केटमधलं पालक गोळा करून आणलेलं ते बिल केलं आमचं वडील. त्याच्यावर आज कमीत कमी 1.5 ते 2 लाख रुपये उत्पन्न आहे माझं. वर्षाला 3 लाख रुपये रताळाचं उत्पन्न होत आहे 6 महिन्यात. 6 महिने झाले की दुसरं पीक घेता येतं त्या जमीनमध्ये.
म्हणजे तुम्ही वर्षाला एकदाच हे पीक घेता रताळे?
हा, रताळाचं वर्षाला एक नाही.
दोनदा घेत नाही? ठीक.
सुरतला
शिवरात्रीला त्याला
त्या शिवरात्रीला चालतंय, विना टाईम कोण घेत नाही जास्त.
ठीक, त्यामुळे तुम्ही शिवरात्रीला ते
फक्त महाशिवरात्रीलाच घेतो.
ठीक.